दंडवत हो. काहीतरी इकडे उपदेश धर्म आवडला म्हणून उपदेश घेतला आणि मग उपदेश धर्माचाच कंटाळा आला, मग काय करायचं? सोडता येतो का तो उपदेश? आता इथे कंटाळा आला म्हणून संन्यास घेतला, आता संन्यास घेतल्यानंतर संन्यासाचा कंटाळा आला तर मग कसं करायचं? इथे कंटाळा मार्गात गेलो आणि मार्गात राहण्याचाच कंटाळा आला तर मग कसं करायचं? खूप लोकांना मार्गात राहायचाच कंटाळा येतो, तसंही नाही झालं पाहिजे. म्हणून ही निश्चिती देव करून घेतात की तुम्हाला जाऊ आवडेल तेव्हा लगेच तुम्ही निघून जाल असं नाही. इथे आम्ही मार्गात राहायचो, आम्हाला गावात जायचं आहे, संवत्सर गावात जायचं आहे तरी सुद्धा आज्ञा विचारून जावं लागायचं. मामाजी म्हणाले की नाही जायचं तर नाही जायचं, बसून राहायचं पट्ट्यावर. गावात जायचं तर मामाजींना विचार, गावाला जायचं असेल तर बाबांना विचारायला लागायचं. बाबा म्हटले की नाही जायचं, बाबा दिवाळी आहे, काही दिवाळी फिवाळी का नाही, इथेच सगळं काय. ते नाही म्हटले तर नाहीच, म्हणजे आमची हिंमत नव्हती परत त्यांचा आज्ञा ओलांडून वगैरे जाण्याची. जरी आम्ही मामाजींकडे जरी विचारून जाऊ शकतो तरी मामाजी सांगायचे नाही, बाबा नाही म्हणाले मग नका जाऊ. म्हणजे मार्गात राहायचं असेल तरी त्या अधिकरणांची परवानगी आहे. माझ्या गुरुबांनी सुद्धा एक पत्र पाठवलेलं होतं बाबांना की असं असं आहे. त्यावेळी फोनची सुविधा तशी नव्हती. बाबांनी सुद्धा एक आंतरदेशी कार्डावर लिहून पाठवलेला होतं की तुमचा शिष्य योग्य असेल तर घेऊन या. आता योग्य असेल तर घेऊन या, ते पत्र मी वाचलेलं होतं. आणि मग गेलो मी आणि बाबांनी मला पास केलं की हा थांबू शकतो बाबा हा. जर का बाबा त्यावेळी नाही म्हटले असते तर, म्हणजे कधी कधी विचारत होतो डोक्यामध्ये. म्हणून तिथे राहणं जे आहे ते आपल्या मनावर नाही, तिथून जाणं आपल्या मनावर नाही, अधिकरणांच्या अधीन आपण असलं पाहिजे. अधिकरण ईश्वराच्या अधीन असतात आणि तुम्हाला ते जे काय आज्ञा देतात ते ईश्वराचीच आज्ञा असते एक प्रकारे, म्हणजे वचनोक्त आज्ञा असते. घरी जाऊ नका, ईश्वराचीच आज्ञा आहे असं सांगणं आहे ते. आणि म्हणून इथे सांगतात तैसे असो ने दिजे की, असं जर का असेल तर मग आम्ही इथे थांबू देणार नाही. येथोनी बोलाविलिया यावे पाठविलिया जावे, ऐसे तरी येत असो दिजेल. आम्ही जेव्हा बोलावू तेव्हा यावं लागेल तुम्हाला. आणि पाठविलिया जावे, आणि पाठवल्याशिवाय जायचं नाही असं जर का असेल तर आम्ही इथे ठेवू. आणि मग ठेवा पोफळ, असं तुमचं निश्चिती असेल तर पोफळ द्या आम्हाला. आणि भट विचार करू विचारू आदरिले, विचार करायला लागले. घरा दादोसाकडील विचारिती, घर तरी अविद्या आणि दादोस तरी अनिष्ट. म्हणजे जर का देवाजवळ नाही राहिलं तर कुठे जाऊ आपण?
कुठले कुठले पर्याय आहेत? तर दादोस आहेत, तर दादोस म्हणजे अनिष्ट आहे. मग घरी जाऊ का? घर तर अविद्या आहे, म्हणून तर ती सोडायची आहे. अविद्या आणि अनिष्ट या दोन गोष्टी जर का सोडल्या तुम्ही तर तुम्ही परमेश्वर पैकीच्या कुठल्याही कार्याला योग्य व्हायला सुरुवात तुमची आपोआप होते. जोपर्यंत अनिष्ट आणि अविद्या सुटत नाही तोपर्यंत ईश्वराच्या कुठल्याही कार्याला आपण शंभर टक्के उपलब्ध नसतो. देवता चक्र तरी अमोचक, देवतेची भक्ती आतापर्यंत करत आलो तर देवता चक्र पण कसं आहे, अमोचक आहे, तिथेही जाता येत नाही. सकळ साधने तरी अमोचक आहे, देवतादिकांची सगळी साधनं अमोचक आहेत, ते काही मुंचविणारी नाहीत, दुःखापासनं मुक्त करणारी नाहीत. तव गोसावी म्हणती भटो वेगू करा, निके विचारा, एरवी सांगा तू दुरी पावतो असे. स्वामी त्यांना म्हणजे परत आठवण करून देतात की जे काही विचार कराल तो कसा करा, निके विचारा, चांग विचारा, निके विचारा, सांगा तू दुरी पावतू असे. आणि आता तरी लग्न घडी वर्तत असे, म्हणजे तुमच्यासाठी कसा एक मुहूर्त असल्यासारखाच आहे. हा जर का मुहूर्त हुकला म्हणजे ही वेळ एकदाच येत असते. असं निळभट्ट भांडारेकरांच्या आयुष्यात एकदाच ती वेळ आली, कुठली, घरातनं बाहेर पडायची. तेव्हा बाहेर पडले नसते तर निळभट्ट भांडारेकर आपल्याला माहितीच नसते पडले. आता ही घरातनं बाहेर पडायची वेळ आहे, आता देहातनं बाहेर पडायची वेळ आहे, ती सुद्धा कशी आहे, लग्न घडी वर्तती असे, एक मुहूर्तच आहे तो. आपल्यासाठी काय साडेतीन मुहूर्त वगैरे हे नाही आहे ना, आपल्यासाठी हेच मुहूर्त आहेत ज्या वेळेला ईश्वरपैकीचं कुठलं तरी कार्य उपस्थित झालं आणि त्यावेळी तुम्हाला ते कार्य स्वीकारायचं आहे की नाही स्वीकारायचं आहे, हो किंवा नाही, ही लग्न घडी आहे. आणि त्यावेळेला जर का निळभट्टांनी ती व्यवस्थित निर्णय तेव्हा नसता घेतला तर काय झालं असतं, ती संधी हुकून गेली असती, परत भेटली नसती ती संधी. तसं इथे आताही निर्णय घ्यायचा आहे तो घ्याच, पण चांगलाच निर्णय घ्या, म्हणजे वाईट निर्णय घेऊ नका, चुकीचा निर्णय घेऊ नका. आणि चिपुळी वाती म्हणजे चुटकी स्वामी अशी दोन बोटाने वाजवतात. आणि भट विचारिले वर्षा एका तरी अनुसरावे, मासा सहा तरी अनुसरावे, त्यागे विन गोमटे नाही. आता हा सर्व विचार झालेला आहे, जीवेश्वर भाव उमटलेला आहे, ज्ञान झालेलं आहे. आता एकदा माहीत पडल्यानंतर तुम्ही सर्व पद्धतीचे निर्णय घ्यायला तुम्ही सक्षम असता. आता इथून आपल्याला फलटणला जायचंय, किती रस्ते आहेत तिथून फलटणला जायचे? दोन रस्ते आहेत, एक जुना रस्ता आहे, एक नवीन रस्ता आहे. आता तुमचं गणित सुरू होऊन जातं, परंतु ते गणित सुरू व्हायला तुम्हाला दोन्ही रस्ते माहिती पाहिजेत, तिथले वेळ तुम्हाला माहिती असला पाहिजे, तिथलं ट्रॅफिक तुम्हाला माहिती असलं पाहिजे. हे सगळं माहिती असल्यानंतर मग तुम्ही निर्णय घ्यायला स्वतंत्र आहात आणि पूर्णपणे योग्य निर्णय कुठला घ्यायचा आहे हे तुम्ही घेऊ शकता. पण रस्तेच माहिती नसतील तर मग तुम्ही निर्णय घ्यायला थोडे अयोग्य ठरता. म्हणून तुम्हाला जेव्हा केव्हा निर्णय घ्यायचा आहे त्याआधी तुमच्याकडे ज्ञान शिदोरी जी आहे ती तुमची पूर्ण करून ठेवा आणि तुमचे निर्णय दुसऱ्याला विचारू नका.
तुमचे निर्णय या बाबतीतले तुम्ही स्वतः घेतले पाहिजे. आमचे स्वामी काय सांगतात भटोबासांना, निर्णय करा तुम्ही करा, विचार तुम्ही करा. भटोबा स्वामींनी त्यांना निर्णय काय घ्यायचा आहे हे सांगितलं ना, हे लक्षात घ्या. कोणी आम्हाला विचारतं की मी उपदेश घेऊ का, म्हटलं हा निर्णय बाबा तुझा आहे, तुला काय करायचं ते तू बघ. म्हणजे एक जण आहे, तरुण वर व्यक्तीच आहे, ते म्हणजे मी दीक्षा घेऊ का, कारण की देवाने सांगितलं की प्रपंचात काहीच नाही वगैरे. म्हटलं हा सगळा निर्णय तुझा तू घे, उद्या तू दीक्षा घेशील आणि तू नंतर पश्चाताप झाला म्हणशील मी चांगलं लग्न करणार होतो तर दादांनी सांगितलं दीक्षा घे म्हणून मी घेतली. उद्या मी म्हटलं लग्न कर तर उद्या परत तुम्हाला दोष देशील की दादांकडे संधी होती मला दीक्षेकडे न्यायची तर त्यांच्यामुळे मी लग्न केलं, असंही नको व्हायला. या बाबतीतले तुमचे निर्णय तुमचे स्वतःचे असले पाहिजेत. कुणाला विचारून हे निर्णय आपण घ्यायचे नसतात. जेव्हा निर्णय निर्णायक असतात ना त्यावेळेला ते तुमच्या स्वतःच्या मताने, तुमच्या ज्ञान साधनेने तुम्ही ते घ्यायचे असतात. आणि भट्टोबास हे विचार करताना काय काय विचार करतात ते लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला सगळे पर्याय असे समोर ठेवता आले पाहिजेत आणि त्यावर सर्व साधक बाधक विचार करता आला पाहिजे आणि मग तो निर्णय घेतला पाहिजे. आता सगळे म्हणतायत म्हणून असं नको, सगळे नाही म्हणतात म्हणून नको आणि सगळे हो म्हणतात म्हणून हो असं नाही पाहिजे. इथे भट्टोबास म्हणतात की वर्षा एका तरी अनुसरावे, मासा सहा तरी अनुसरावे. मला अनुसरण तर घ्यायचंच आहे, वर्षभराने म्हणा, सहा महिन्याने म्हणा किंवा आत्ता म्हणा. त्यागेविना गोमटे नाही आणि त्याग केल्याशिवाय गोमट मिळणार नाही, हे एकदम पक्का आहे. मग ते गोसावी आपण्यापाशी राहू देती देती की ने देती, आणि जेव्हा मी त्याग करणारे पुढे त्या स्वामी स्वतःजवळ राहू देतील का नाही देतील माहिती नाही. आता तरी गोसावी आपण्यापाशी राहू देत असती, आता तर स्वामी तयार आहेत राहू द्यायला, म्हणजे ही संधी आपण घालवायची नाही. ऐसे गोसाव्याकडील विचारिती आणि गोसावी उगेची असती, स्वामी उगेच राहायचे, काही बोलायचे नाही, त्यांचा तो विचार सलगपणे चालायचा. आणि मग लगेच दादोसांकडील विचारिती, घराकडील जर विचार मनामध्ये यायचे की स्वामी असं चिपळी व्हायचे. चांग विचारा निके विचारा सांगा तू दुरी पावत असं असं स्वामी आठवण करून द्यायचे. असं तीन वेळा झालं. मग भटी विचारूनी म्हणितले, विचार करून भटोबास म्हणतात, जी जी गोसावी म्हणती ती करीन, जवळ गोसावी असू देती तेव्हा असेन, पाठवी ती तरी जाईन. आणि मग त्यांनी निर्णायक निर्णय सांगितला की आता देवा तुम्ही जे म्हणाल तेच मी करेन, तुम्ही जेव्हा पाठवाल तेव्हा जाईन, बोलवाल तेव्हाच मी येईन. ऐसे म्हणून दंडवते घातली, श्रीचरणा लागले. स्वामी म्हणतात बाई द्या पोफळ. आता स्वामी काय असं नुसतं तुम्ही शब्द म्हटले आणि असं असं नाही, बाईसांना म्हणतात द्या पोफळ द्या बरं. म्हणजे पोफळ म्हणजे त्या काळाचा काय आहे, एक स्टॅम्प पेपर असल्यासारखाच आहे.
त्या काळाचा संकल्प असल्यासारखाच आहे. तुम्ही एखादी वस्तू मला दिली, ती कशासाठी दिली, बघायला दिली आहे का घेऊन जायला दिलेली आहे, कसं कळेल? तुम्ही ज्यावेळी संकल्प सोडाल, आता ती वस्तू माझी झाली, आता तुम्ही परत मागितली तर मग तुम्ही संकल्प सोडला सगळ्यांसमोर. संकल्प सोडणं हा वैदिक ह्याच्यातनं आलेला विधी आहे बरं का, तो काही महानुभाव पंथाचा विधी नाही आहे. तुम्ही देताना जरी श्री चक्रधरास अर्पण म्हणून दिलं की तो संकल्पच झालेला. संकल्प म्हणायचा आपल्याला, सोडायचा नाही. परंतु त्या काळामध्ये काहीतरी लिखापडी वगैरे हा प्रकार मोठ्या कार्यासाठी असेलही, परंतु छोट्या मोठ्या कार्यासाठी काय आहे, द्या भाकेचे पोफळ. म्हणजे त्यांच्याकडे पोफळ द्या ते, आणि ते पोफळ आम्हाला देतील. आणि पोफळ हेच काय झालं, त्यांचा शब्द, त्यांचं वचन म्हणजे शब्द आहे. भाकेचे म्हणजे शब्दाचं, बोलण्याचं जे पोफळ आहे, वचनाचं पोफळ आहे, ते त्यांना द्या तुम्ही. सुतिये काळीजे बोलीजे ते देह पर्यंत प्रतिपाळीजे. तुम्ही कुठलाही वचन देताना तुम्ही जे काही बोलाल ते तुम्ही शेवटच्या घडीपर्यंत तुम्हाला ते पाळता आलं पाहिजे, तरच वचन द्या आणि तसेच वचन द्या. मध्येच असं नको की बाबा ते माझं चुकलं, माझ्याकडनं आता जमणार नाही वगैरे, असं नको. निर्णय असा असला पाहिजे की तो शेवटपर्यंत आपल्याला अडचणीचा ठरता कामा नये. घ्या बाकीचे पोफळ येत द्या पा भाक. बाईसांकडनं ते पोफळ घ्या आणि आम्हाला ते द्या आणि देऊन ते बोला तुम्ही स्वतः. श-, संकल्प काय करायचा आहे, स्वामींनी ते पाणी संकल्प सोडायला सांगितलेला नाहीये, हे लक्षात घ्या. पाण्याचा संकल्प इथे नाहीये, इथे काय आहे, बोलण्याचा, शब्दाचा संकल्प आहे. तुम्ही शब्दाने ते म्हटलं पाहिजे. संकल्प कधी पण तुम्ही उपार दाखवता ते पाणी सोडत राहतात, ताट ठेवलं की पाणी सोडा, तर म्हणजे का, म्हणजे देवता स्वीकार करतात. देवतेला काय घेणं पडलेलं आहे, देवतेला माहिती हे कोणाचं आहे. ज्या वेळेला तुम्ही सहेतुक उपार दाखवणार तेव्हा देव स्वीकारणारच नाही, ते देवताच स्वीकारणार. आणि जेव्हा तुम्ही निर्हेतुक उपार दाखवणार तेव्हा त्याचा स्वीकार परमेश्वरच करणार, देवता करूच शकत नाही. मग ते म्हटले की बाबा ते असं गोल पाणी का सोडता, ते म्हणे देवता आजूबाजूनी आल्या तर. म्हटलं आणि वरून आल्या देवता तर, असा पण एक संकल्प सोडून घ्या म्हटलं. म्हणजे इथे संकल्प सोडणे वगैरे हा सगळा वैदिकतेतनं भाग आलेला. तुम्ही आम्ही संकल्पात अडकलेलो आहे, द्या संकल्प, याचाही द्या त्याचाही द्या. त्या दिवशी एका ठिकाणी गेले, ते म्हणे याचाही म्हणा संकल्प, वस्त्राचाही म्हणा, धातूचाही म्हणा, आणि तेवढे संकल्प सोडायचे चार. अहो म्हटलं एवढं पाणी वाया घालवू नका, एकदाच काहीतरी बोला आणि एकच संकल्प सोडा. हे सर्व दातृत्व माझं मी देवाला अर्पण केलेलं आहे असं म्हणून तुम्ही बोला.
आणि काही लोकांकडे तर मी हे पण केलंय, काही संकल्प सोडायची काही आवश्यकता नाही. शब्दाने म्हणा ते की हे श्री चक्रधरास अर्पण असं म्हटलं की झालं, तो संकल्पच आहे, वेगळं पाणी त्याच्यासाठी सोडायची गरज नाही. एका अन्य बाईनी असं दक्षिणा लावताना आपल्या काही बायांनी सांगितलं त्यांना की संकल्प सोडा, ती म्हणे नाही, मी मनाचा संकल्प सोडलेला, मी पाण्याचा संकल्प सोडणार नाही. ही निश्चिती असली पाहिजे. आणि तोच प्रकार आम्हाला इथे भटोबासांच्या अनुसरण काळी बघायला मिळतो की द्या भाक पो द्या पा भाक म्हणजे आम्हाला वचन द्या. दिधले दंडवते घातली श्रीचरणावरी माता ठेविला. यानंतर एक गोसाई प्रसन्न होनी भटाच्या पृष्ठविभागी श्रीकरू ठेविला. स्वामी या गोष्टींनी प्रसन्न होतात बरं का. तुम्ही देवाच्या आवडीची खीर बनवली म्हणून देव प्रसन्न होत नाहीत. तुम्ही विविध कार्य केले म्हणून देव प्रसन्न होत नाही. देव कशाने प्रसन्न होतात ह्याचे सगळे आम्हाला पुरावे लीळा चरित्रामध्ये दिलेले आहेत. आमचे भटोबास म्हणतात मी सांडवा बांधू का? ईश्वराच्या प्रवृत्तीला जेव्हा तुम्ही विखो होता तेव्हा देव लगेच तिथे प्रसन्न होतात. त्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही. फक्त देवाने सांगितलेलं कार्य करण्याची नुसता उल्लेख जरी केला तरी देव तिथे प्रसन्न होऊन जातात. मुलाने आईला जर का म्हटलं ना, आई मी आज नाश्ता केल्यावर अभ्यासाला बसणार आहे, आई तेवढ्यातच खुश होऊन जाते की आज माझा मुलगा स्वतःहून अभ्यासाला बसणार आहे. अभ्यास अजून सुरू पण नाही झाला, पण उल्लेख केला, वाचिकेचं केलं तरी आई खुश होते. तशा पद्धतीने देवाकडे नुसता उल्लेख जरी केला तरी देव प्रसन्न होतात. आणि त्या अनुषंगाने तुम्हाला तो योग प्राप्त करून ती क्रिया परमेश्वर तुमच्याकडनं घडवून घेतात. आणि स्वामी म्हणतात, प्रसन्न होऊन त्यांच्या पुष्ट पाठीवर हात ठेवतात स्वामी. आणि स्वामी म्हणतात, भटो उठा, परी आजी लागूनी महात्म्या सवे यावे जावे ना. पण एक लक्षात घ्या की आत्तापासनं तुम्ही आमचे झालात तर मग दादोसांसोबत म्हणजे अन्य मार्गीयांचा संसर्ग जो आहे तो स्वामींनी टाळायला सांगितलेला आहे. तुम्ही पण कधीतरी तुमचं चिंतन स्वतःचं करा. तुम्ही जर का उपदेशी लोकांसोबत राहिलात ना तर तुमचं एक विचारसरणी वेगळी होत राहते. आणि जर का तुम्ही उपदेशांचा संघ सोडला आणि तुम्ही अन्य लोकांसोबत राहायला लागा तर तुमची विचारसरणी एक वेगळीच व्हायला लागते, मलिनत्व आल्यासारखं होतं. हा फरक तुम्ही स्वतः लक्षात घ्या. आणि याचं उदाहरण जे मगाशी सांगितलं, तीर्थयात्रेला तुम्ही सगळे सोबत जा बरं, तुम्ही एकदम असं वाटतं की आपण पवित्र पवित्र होतो, शुद्ध शुद्ध होतो, अशी तुम्हाला जाणीव व्हायला लागते. मार्गाची अधिकरणांची भेटी घेतो आपण, खूप छान वाटतं, म्हणजे आपल्याला ते कळतं सगळं. म्हणून कुणासोबत राहावं, कसं राहावं, कुठल्या व्यक्तीसोबत राहावं, उपदेशी जरी असला तरी तो धर्मवार्ता करणारा पाहिजे. आता तो धर्मवार्ता करणारा नसेल तर काय करा, त्याला धर्मवार्ता करायला त्याला तयार करा, त्याला सोडून देऊ नका. तुम्ही सोडलं तर तो सगळे दुसऱ्यांशी अन्य वार्ता करेल. त्याला धर्मवार्ता करण्यासाठी त्याला तयार करा आणि तुम्हाला दुसरं सोबत कोण नाही आहे. असे कमीत कमी चारशे चाळीस आणि चारशे आणि चार हजार लोक तुम्ही तयार करा. म्हणजे काय होईल, की धर्मवार्ता करणाऱ्यांची संख्या आम्हाला आता वाढवायची, तेव्हा जाऊन कुठेतरी धर्म वाढेल, तुमच्यातला आमच्यातला धर्म वाढेल आणि धार्मिक क्रिया त्याच्यामुळे वाढतील. आणि म्हणून स्वामी म्हणतात की त्यांच्यासोबत राहू नका. इथे स्वामींचं जे म्हणणं आहे हे भट्टोबासांसाठी फक्त नाहीये आणि दादोसांपुरतं फक्त नाहीये, ते आमच्यासाठी आहे. आणि धर्मव्यतिरिक्त जे लोक आहेत त्यांचा तुम्ही तेवढ्या पुरता तेवढा संपर्क ठेवा, त्याच्यानंतर मग कार्य संपलं की विषय संपला. तयाचे काही घ्यावे ना आपले द्यावे ना. आता हे पण लक्षात घ्या, त्याचं काही घ्यायचं नाहीये, कारण की त्याचं जे आहे ते रजतमाने युक्त आहे, हिंसेने युक्त आहे, विकल्पाने युक्त आहे, अन्य धर्माने ग्रसित आहे. त्याच्या आपण जे म्हणतो ना आपण इथे ते का खायचं नाही, कारण की त्याच्या त्या कार्यामध्ये त्याचा कुठला तरी हेतू आहे दडलेला. स्वाभाविक माझा एक मित्र आहे, त्यांनी काय केलं की त्याच्या भावाची चप्पल त्यांनी घातली तर ते त्याला त्याच्यासारखेच विचार यायला लागले. म्हणजे असं एकदम हे धरू नका तुम्ही की कोणी माझी चप्पल घेतली की तो निरूपण करायला गेला, असं नाही होणार. परंतु आपण जी वस्तू वापरतो ना तर आपले विचार सारणीसारख्या काही गोष्टी त्या वस्तूशी संबंधित होऊन जात असतात. तसे तसे म्हणजे आपण सुद्धा जर का त्या व्यक्तीसोबत राहायला लागलो तर आपले विचार सुद्धा त्या व्यक्तीसारखे व्हायला लागतात हळूहळू. जीव जैसा संगी ठेवीजे तैसा ठाके. तसं त्यांच्या वस्तू जरी वापरायला लागलो ना तरी आपल्याला तसे विचार मनामध्ये येऊ शकतात, तसे आपण घडू जडू शकतो. म्हणून आपल्याला अन्य लोकांचं खायचं नाहीये, त्यांच्याकडनं ते घ्यायचं नाहीये, कारण तुमची जी शुद्धता आहे ती त्याच्यामधनं त्याच्यामुळे ती बदलू शकते. आणि आपले द्यावे ना म्हणजे तुमचं काही देऊ नका, त्यांना जर का आवड नसेल वगैरे तर त्यांना काही देव देत जाऊ नका. तयाचे म्हणितले ते न करावे, त्यांनी काही जरी म्हटलं तरी ते करायचं नाही, हे लक्षात घ्या. तुम्हाला लोक काय सांगतात, धर्म व्यतिरिक्त उपदेशीच लोक आहेत पण ते धर्म व्यतिरिक्त सांगतायत, ऐकू नका. कोणाचंही ऐका, ते कसं ऐका, धर्मयुक्तच असेल तरच ते ऐका. एखादा व्यक्ती सांगतो आहे आणि ते आपल्या धर्माशी जोड जुडता जुडणारं असं आहे तर मग ते आपल्याला करायला काही हरकत नाही. पण आपली व्यक्ती आहे आणि धर्म व्यतिरिक्त ती गोष्ट काही सांगते आहे तर ते करायचं नाही. तयाचे म्हणितले न करावे. तो तुमच्या इष्टाआड येत असे, म्हणजे तुमचं इष्ट कशामध्ये आहे, स्मरणामध्ये आहे, आणि ती व्यक्ती सांगते की तुम्ही पारायण करा, म्हणजे ती काय होते, जसं आहे की तुम्ही स्मरण करताय आणि मी तुम्हाला सांगतो की मी दत्तात्रयचं पारायण करा, म्हणजे काय करतोय मी, तुमच्या इष्टाआड येऊन राहिलेलो आहे, है ना. की स्मरण आणि इष्ट हे देवानी सांगितलेलं आहे, स्मरण करावं असं देवानी सांगितलेलं आहे आणि पारायण करावं असं मी सांगतोय तुम्हाला.
मग देवानी सांगितलेलं आहे ते करणं म्हणजे इष्ट आहे, आणि जीवाने जे सोक्तीने जे सांगितलेलं आहे ते अनिष्ट आहे. जीव जे सांगत असतील ते जर का ईश्वरोक्ती जर का सांगत असतील तर ते काय आहे, गोमट्यामध्ये जाणार आहे, ते ओकट्यात जाणार नाही. म्हणून तुम्हाला कोण काय सांगता आहे, तो सांगणारा व्यक्ती कोण आहे पेक्षा ती व्यक्ती सांगते काय आहे हे लक्षात घ्या, की ते वचनोक्त आहे का, तर मग ते इष्टदायक आहे, आणि ते वचनाच्या बाहेर जर का असेल तर मग ते आपल्या इष्टाआड येण्याची ती क्रिया आहे. स्मरणामुळे तुम्हाला जे काही साध्यपर, जे काही तुमची काही योग्यता होणार आहे ती तुमची पारायणामुळे होणार नाही. पण ह्या बदली जर का ते म्हणाले स्मरणाच्या ऐवजी तुम्ही लीळा चरित्र वाचा, तर ते सुद्धा कुठेतरी मिळतं जुळतं आहे, त्याच्यामध्ये पण ईश्वराची आठवणच आहे, तर ते इष्ट ते इष्टदायकच आहे. कोणी म्हटलं की बा स्मरण करताय त्यापेक्षा देवपूजा करा, तर देवपूजेमध्ये सुद्धा स्मरण येतं, लीळा चिंतन येतं, स्थानवंदन करा, हे पण इष्टामध्येच येतं, ते अनिष्टामध्ये येत नाही. अधिकरणांची भेटी हे सुद्धा इष्टामध्येच कुठेतरी येतं. आणि म्हणून आपल्या इष्टाआड येईल अशा क्रिया आपण करायच्या नाहीत, आणि कुणाला आपल्या इष्टाआड येऊ द्यायचं नाही, आणि आलं तर ते स्वीकारायचं नाही, जेणेकरून आपलं इष्ट थांबेल. ऐसे जाणावे हो. आणि मग आमच्या स्वामींनी वज्रकिटिकीचा दृष्टांत सांगितला, म्हणजे आत्ताच्या भाषेत त्याला आपण कॅन्सर म्हणूया, की वज्रकिटिकी लागलेली असे ती जाळीता जळेना, है ना, केमो वगैरे देतात, काही फरक नाही पडत त्याचा. पाणी बुडेना, शस्त्राने ती सुद्धा त्याचं काही नुकसान होत नाही. घनवरी पिटिता परी मने मरेना, आणि सांडसवरी तोडिता परी तुटेना, म्हणजे ती तुटत नाही, त्याचा काही अंश राहूनच जातो. कवणी रोग नेने अधिका दुःखची होय, कुणालाच त्याचा आजार माहिती नाही, दुःखच दुःख होतं. एखादा येतो त्याला उपाय माहिती आहे पण तो आजारच माहिती नाही, एखाद्याला आला तर त्याला आजार माहिती आहे पण त्याचा उपायच माहिती नाही. मग कुणीतरी असा व्यक्ती येतो जो रोगही जाणे आणि उपायही जाणे, आणि तो बरोबर ते औषध तो अपेय पाजी, आणि त्याच्यामुळे ते वज्रकिटकी जे ते निघून जाते. तसं जीवाला अनादी अविद्या लागली आहे. आपल्याला वज्रकिटकी म्हणजे काय आहे? अनादी अविद्या आहे. आपल्यासाठी कॅन्सर म्हणजे काय आहे? देहाला लागलेला कॅन्सर नाही, आपल्या जीव स्वरूपाला लागलेला जो कॅन्सर आहे ते म्हणजे अविद्या आहे. ते कशाने जाईल? तर ते आम्हाला ज्ञानामध्ये सगळं सांगून ठेवलेलं आहे. अविद्या छेद कशाने होणार आपला, तो सगळं सांगून ठेवलेला आहे. ते फिटावया जीव अनेक उपाय करी त्याने अधिका नरकची होते. आणि अविद्या फिटण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय करत राहतो, त्याच्यामध्ये अजून गुरफटत जातो. मग परमेश्वर कृपाशक्ती करून फेडी ती तै फिटे. जर का देवानेच आपल्याला मुक्त करू म्हटलं तरच आपण त्याच्यातनं मुक्त होऊ, आणि आपल्याला सुद्धा मुक्त होण्याची इच्छा, आवडी आणि तसे कार्य आपले पाहिजे, तरच परमेश्वर आपली अविद्या छेद करू शकतात, अन्यथा देव सुद्धा काहीच करू शकत नाही.
हो का जी. मग भटी भटी पुसले, भटोबासांनी विचारलं, जीजी गोसाव्यांसी जो अनुसरे त्याने काही त्याजावे. अनुसरण घ्यायचं असेल तर काय काय गोष्टींचा त्याग केला पाहिजे. स्वामी म्हणतात, स्वामींनी त्यांना त्याग प्रकरण निरोपिले. त्यागाचं प्रकरण म्हणजे आचार प्र जे आहे ते सांगितलं. स्वामी म्हणतात येथूनही पाठविल्या जावे, बोलाविल्या यावे. म्हणजे ईश्वर आज्ञेमध्ये असलं पाहिजे, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ती. स्वदेश संबंधू त्याज्य, स्वराम संबंधू त्याज्य, संबंधियाचा संबंध तो विशेषतः त्याज्य. आणि आचाराची काही सूत्र स्वामींनी या ठिकाणी निरूपण केलेली, ज्याला सव्वीस जी काही वचनं आहेत ती त्याग वाक्य आहेत, ज्याच्यामध्ये आधी त्याग सांगितलेला आहे. तुम्हाला जर का काही प्राप्त करायचं असेल तर त्याची सुरुवात त्यागापासून करावी लागते. जे काही स्वीकारायचं आहे ते स्वीकारायचं जो सुरुवात आहे ना ते त्यागापासनं करावी लागते. काही गोष्टी सुरुवातीला त्यागाव्या लागतात तरच पुढे जाऊन काही गोष्टी स्वीकारता तुम्हाला येतात. तो स्पेस तयार होतो ना मोबाईलमध्ये, आपण ते करतो ना, आपल्याला काही नवीन काही गोष्टी घ्यायच्या जागा नाही तर काय करता तुम्ही, काही गोष्टी डिलीट कराव्या लागतात, म्हणजे त्यागच आहे तो. आणि मग तुम्हाला काही नवीन गोष्टी त्याच्यात स्वीकारता येतात. मग आपण त्या मोबाईलमध्ये काय साठवलेलं आहे ते काढून आपल्याला मार्गाचे फोटो आहेत, स्थानाचे फोटो आहेत, लिळेचे फोटो असतील, ते आपल्याला त्याच्यात सेव्ह करायचे आहेत. आणि अनाठाई गोष्ट इतर गोष्टींनी जो मोबाईल सेव्ह केलेला आहे ते डिलीट करावं लागेल. म्हणजे आधी त्यांचा त्याग करावा लागेल आणि मग तुम्ही चांगल्या प्रकारे चांगल्या गोष्टी स्वीकारू शकता. आणि स्वामींनी इथे म्हणूनच काय केलेलं, आचार प्रकरणाची जी सुरुवात आहे आणि त्याची जी काही मांडणी आहे त्या मांडणीमध्ये सर्वात पहिले त्याग वचनं सांगितलेले आहे. आणि त्याग वचनाच्या पुढे कुठली वचनं सांगितले, स्मरण वाक्य सांगितलेली असते. म्हणजे त्यागाशिवाय तुम्ही स्मरण नाही करू शकत. आपलं स्मरण कसं चालू आहे, विना त्याग स्मरण चालू आहे, तर विना त्याग तुम्ही स्मरण नाही करू शकत. तुम्हाला काही गोष्टींचा त्याग करावा लागेल, मन स्वच्छ शांत शुद्ध करावं लागेल, मग तुम्ही जाऊन स्मरण करू शकता. म्हणून स्मरण करताना इतर गोष्टींचा विचार जर का डोक्यात असेल तर स्मरण होणार नाही. मग इथून पुढे स्वामींनी त्याग वाक्य सांगतात आणि त्याग वाक्यापुढे मग इतर विहित वचनं स्वामींनी सांगितलेली आहेत. पुढे स्वामी आसनी उपविष्ट आहेत. ऐसे परावर निरूपण केले. मग दुपारचा पूजावसर होणी आरोगणा झाली, गुळा विडा झाला, पहुड झाला, उपहुड झाला स्वामींना. स्वामी आसनी उपविष्ट असती तव भट्टवास म्हणतात, जी जी मी क्षौर करीन, भिक्षा करीन, गोसाई मज हिवरळी येसी पुढारू दिदला, जे परमेश्वर पुरुनी या मग तुमचे क्षोर कीजेल असं तुम्ही त्यावेळी म्हटलं होतं हिवरळीला, तरी आता साच करावे जी, आता ते तुम्ही जे म्हटलेले होते ते आता तुम्हीच खरं करा. म्हणूनही श्रीचरणावरी माता ठेवीला, त्यावेळी ठेवलेला स्वामींनी. स्वामी म्हणतात उठा क्षोर करून या, भट गेले क्षोर करून आले, दंडवत घातले श्रीचरणा लागले, जी जी मी भिक्षेशी जाईन. स्वामी म्हणतात ऐसे होय, बरोबर आहे. म्हणजे आता इथून पुढे अनुसरण आचरण जे आहे हे तुमचं सुरू झालं पाहिजे. आणि पुढे स्वामींनी भिक्षा वचने जे आहेत त्याचं निरूपण केलेलं आहे. आणि आत्ताच्या सत्रात आपण जवळपास उत्तरार्ध या प्रकरणातील स्मरणपाठ लीळाचरित्रातील आपण दोन लीळा या ठिकाणी बघितलेल्या आहेत. दंडवत हो.